हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक तीनशे तीन ते तीनशे चौदा. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. आहार न घेणाऱ्या पुरुषाचे रसविषय सोडून बाकीचे विषय निवृत्त होतात, पण परब्रह्माचं ज्ञान झाल्यावर हा रसविषय आणि विषयांची गोडी देखील नाहीशी होते. आता अर्जुना आणि काही एक सांगेन ऐके कवतिक, या विषया ते साधक त्यजिती नियमे. श्रोत्रादि इंद्रिये आवरिती परी रसने नियमून करीती, ते सहस्रधा कवळिजती विषयी इही. जैसी वरी वरी पालवी खुडिजे आणि मुळी उदक घालिजे, तरी कैसे निनाशु निपजे तया वृक्षा. तो उदकाचे निबळे अधिके जैसा आडवेनी आंगे फाके, तैसा मानसी विषो पोखे रसनाद्वारे. येरा इंद्रिया विषय तुटे तैसा नियमून ये रस हटे, जे जीवन हे न घटे येणे विण. मग अर्जुना स्वभावे ऐसियाही नियमाते पावे, जै परब्रह्म अनुभवे होऊनी जाईजे. तै शरीरभाव नासती इंद्रिये विषय विसरती, जै सोहं भाव प्रतीती प्रगट होय.
अर्जुना, आता आणखी एक नवलाची गोष्ट सांगतो, ऐक. जे साधक निग्रहाने विषयांचा त्याग करतात, जे श्रोत्रादी इंद्रिय आवरतात पण जिभेला आळा घालीत नाहीत, त्यांना हे विषय हजारो प्रकारांनी घेरून टाकतात. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाची वरवरची पालवी खुडून टाकली पण मुळाला पाणी घातलं तर त्या झाडाचा नाश कसा होणार? ते झाड पाण्याच्या जोरावर आडव्या अंगाने ज्याप्रमाणे अधिक विस्तारतं त्याप्रमाणे रसनेंद्रियाच्या द्वाराने विषय वासना मनात पोचतात. ज्याप्रमाणे इतर इंद्रियांचे विषय तुटतात त्याप्रमाणे हा जिभेचा विषय म्हणजे रस निग्रहाने तोडता येत नाही, कारण त्या वाचून जगणंच व्हायचं नाही. पण अर्जुना, जेव्हा साधक अपरोक्षानुभव घेऊन परब्रह्मच होऊन जातो तेव्हा त्याला अशाही रसनेचं सहज नियमन करता येतं. ज्यावेळी ते ब्रह्म मी आहे असा अनुभव येतो त्यावेळी शरीराचे कामक्रोधादी विकार नष्ट होतात आणि इंद्रिय आपले विषय विसरतात. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. एरवी हे अर्जुना, बुद्धी स्थिर होण्याकरता प्रयत्न करीत असलेल्या विवेकी पुरुषांचंही मन उच्छृंखल इंद्रिय त्यांच्या बलाने विषयांकडे ओढतात. येरवी तरी अर्जुना हे आयानये साधना, जे राहटताती जतना निरंतर, जया ते अभ्यासाची घरटी यमनियमाची ताटी, जे मना ते सदा मुठी धरुनी आहाती, तेही किजती कासाविसी, या इंद्रियांची प्रौढी ऐसी, जैसी मंत्रज्ञाते विवसी भुलवी का.
देखे विषय हे तैसे पावती ऋद्धिसिद्धीचे निमिषे, मग आकळीती स्पर्शे इंद्रियांचे नी. तिये संधी मन जाये, मग अभ्यासी ठोठावले ठाये. ऐसे बळकटपण आहे इंद्रियांचे. एरवी अर्जुना, ही इंद्रिय साधनांना दाद देत नाहीत. जे ती इंद्रिय उच्छृंखल होऊ नयेत म्हणून ती स्वाधीन ठेवण्याकरता खटपट करतात, जे आपल्यावर अभ्यासाचा पहारा ठेवतात, यमनियमांचं मनाला कुंपण घालतात आणि जे मनाला नेहमी मुठीत धरून असतात त्या साधकांना देखील ही इंद्रिय अगदी कासावीस करून टाकतात. ह्या इंद्रियांचा प्रताप हा असा आहे. ज्याप्रमाणे हडळ मांत्रिकाला चकवते त्याप्रमाणे पहा, हे विषय ऋद्धिसिद्धींच्या रूपाने प्राप्त होतात आणि मग ते इंद्रियांच्या द्वारे साधकाच्या मनाला ग्रासून टाकतात. अशा पेचात मन सापडलं म्हणजे ते मन अभ्यासाच्या कामी पंगू होऊन राहतं. त्याचा अभ्यास जागच्या जागीच राहतो. इंद्रियांचा जोर हा असा आहे. हरिओम.